बोला ना, बोला ना.
अहो, हुडका की माझ्या नवऱ्याला.
अहो, हुडकतोय, पण आता ते मिळालं तर पाहिजे ना आम्हाला.
मिळाय पाहिजे?
हा. कुठं कुठं हुडकायचं आता त्याला?
म्हणजे काय झालं देवा आता?
तुम्हाला ऐका.
हा.
काय झालंय माहिती आहे का? PM ला एक दोन बॉड्या पाठवल्यात.
अगं बाया.
त्याचे फोटो पाठवतो, त्यात तुम्ही खात्री करा. आम्ही त्याला ह्याच्या कार्यालयात जातो, कार्यालयातून फोटो घेतो आणि तुम्हाला पाठवतो.
आता डायरेक्ट त्या PM लाच वय जाऊ मी?
हा, आज PM ला जाऊ नका, फोटो पाठवतो तुम्हाला त्यांचे, मग त्यात बघा तुम्ही, खात्री करा आहे का तुमचे ते.
अगं बाबा बाबा बाबा, आता काय करायचं?
असं असं मॅडम, असं नाहीये,
अहो, कसं?
तुमचेच आहेत असं नाहीये, तुमचे आहेत असं नाही, तुम्ही ऐका.
अहो, कसं आता तुम्ही डायरेक्ट मला तिकडे नाही म्हणताय.
अहो ऐका, फोटो पाठवणार आहे फक्त खात्री करा ना तुमची.
आता कसं काय करायचं देवा? अहो, बघितलं का मावशी, ऐकलं का तुम्ही काय म्हणताय?
बरोबर आहे.
बघितलं का?
ऐका तुम्ही, उगाच असं रडू नका, तुम्ही घरी जावा.
काय का? अहो, मग आता काय कुठं जाऊ मी आता?
घरी जावा तुम्ही घरी जावा, तुम्हाला फोटो मिळतील तिथं, जावा तुम्ही.
मावशी, ऐकलं का हो तुम्ही? दादा, ऐकलं का? नाही ऐकलं. हो देवा, आता कुठं जाऊ मी?
काय करा, शांत जावा घरी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, घरी जावा.
काय करू आता? देवा देवा, काय खरं नाही.